देशभरात निवडणुकीचे वारे वाहत आहेत. अशातच आता मावळातील राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ हे चिन्ह अजित पवारांना बहाल केलंय, पण आमच्या पक्षाचे मालक शरद पवारच आहेत हे दाखवण्यासाठी लोणावळ्यात "वेळ पण तीच, मालक पण तोच" नवी टॅगलाईन समोर आली आहे. लोणावळ्यात शरद पवार कार्यकर्ता मेळाव्यासाठी येत आहेत. तिथून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अविनाश परबत यांनी, पाहूया.
तब्बल 5 वर्षानंतर शरद पवार हे लोणावळ्यामध्ये दाखल होत आहे आणि त्यांच्या स्वागतासाठी शहरामध्ये वेगवेगळ्या आशयाचे बॅनर लावण्यात आलेले आहे. आपण पाहू शकतो, वेळ पण तीच, मालक पण तोच, मी येतोय तुम्ही पण या. कार्यकर्ता मेळाव्यासाठी शरद पवार आता काही क्षणातच लोणावळ्यामध्ये दाखल होत आहे. त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्त्यांची जय्यत तयारी झालेली आहे. क्रेनवर मोठ्या प्रमाणामध्ये हार लावून कार्यकर्ते शरद पवार यांची वाट पाहत आहे. परंतु आता मावळमधलं वातावरण जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये निवडणुकीपूर्वी तापताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता नवीन बॅनर जे आहे ते आपल्याला लोणावळा शहरामध्ये झळकताना पाहायला मिळत आहे. वेळ पण तीच, मालक पण तोच, अशा प्रकारचे आशयाचे बॅनर जे आहेत ते लोणावळ्यामध्ये पाहायला मिळत आहे. अविनाश परबत, Jai Maharashtra News, लोणावळा.